श्री स्वामी समर्थ. अध्याय 12वा. अंबाभवानी आपल्या मुलाला आपल्या परीने बालपणी संन्यास घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा नरहरी आपल्या मातेला समजावून सांगतात, आई, जीविताचा काहीच भरवसा नाही, म्हणून म्हातारपणाची वाट न पाहता जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोपर्यंत पुण्यमार्गाचे आचरण करावे. आणि मला संसार, धनदौलत याची कशाचीच आसक्ती नाही. संसार हा स्वप्नासारखा आहे. मोगऱ्याचे फूल जसे फुलून लवकरच कोमेजते तसाच हा देह आहे. अशा प्रकारे वेगवेगळी उदाहरणे देऊन आपल्या मातापित्यांची समजूत घातली. मुलाचे बोलवचन ऐकून आई त्याला म्हणाली, तू आम्हाला सांगितलेले पटते, परंतु याची खात्री वाटत नाही. तेव्हा तू दिलेल्या वचनाप्रमाणे जोपर्यंत मला आणखी पुत्ररत्न प्राप्त होत नाहीत तोपर्यंत तू इथेच राहावेस. तू आमचा पुत्र नसून आमचे कुलदैवत आहेस. तुझ्या वचनाची आम्हाला साक्ष पटू दे. नरहरी एक वर्ष तिथे आईवडिलांजवळ राहिले. त्या कालावधीत त्यांनी अनेक विद्वानांना वेदशास्त्रे शिकवली. नरहरीच्या वचनाप्रमाणे त्याच्या मातेला जुळे पुत्र प्राप्त झाले. ते 3 वर्ष 3 महिन्यांचे झाल्यावर नरहरीने आपल्या मातापित्यांचा निरोप घेण्याचे ठरविले. निरोप घेतेसमयी साक्षात दत्तात्रय स्वरूपात त्यांना दर्शन दिले आणि पुन्हा 30 वर्षांनी मी आपल्या भेटीस येईन असे सांगितले. तसेच या जन्मात तुम्हाला आणखी 2 पुत्र व 1 कन्या प्राप्त होईल असे सांगितले. असे अभिवचन देऊन नरहरी तिथून लगेच निघाले. पुढे ते काशी क्षेत्रास गेले. तिथे कृष्ण सरस्वती नावाच्या वयोवृद्ध संन्यासी यतीने संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन करून लोकोद्धार करण्यासाठी त्यांना संन्यास घेण्यास आग्रह केला. तेव्हा नरहरीने कृष्ण सरस्वतींचा अधिकार, ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्याकडून संन्यास ग्रहण केला. तेव्हापासून नरहरी नृसिंह सरस्वती या नावाने ओळखले जाऊ लागले. नृसिंह सरस्वती यांच्या प्रभावाने अनेक लोक त्यांचे शिष्य झाले. माधव सरस्वती हा त्यांचा प्रिय शिष्य होता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 13वा. प्रयाग येथे माधवाला दीक्षा देऊन नंतर तीर्थयात्रा करीत श्रीगुरू कारंज गावाला परत आले. त्यावेळी त्याचे आईवडील, चारही भाऊ व बहीण त्यांना भेटायला आले. गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्रीगुरूंना त्यांचे आईवडील आमचा उद्धार करा असे म्हणू लागले.
तेव्हा पुत्राने संन्यास घेतल्यास 42 पिढ्यांचा उद्धार होतो. पूर्वजांना व वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहत नाही, असे श्रीगुरूंनी सांगितले. पुढे श्रीगुरू गौतमी नदीच्या तीरावरील तीर्थस्थाने पाहत चालले. मंजरिका स्थानी गुरूंनी माधवारण्य नावाच्या यतीवर कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले व नरसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले व ब्रह्मलोक प्राप्त होईल असे सांगितले. वासब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यांसह स्नान करीत होते. त्यावेळी तिथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूल होता. तो वेदनेने विव्हळत नदीच्या तीरावर गडबडा लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न माझे शत्रू झाले आहे, तेव्हा आता मेलो तरी बरे होईल, असा मनाशी निश्चय करून तो पोटावर दगड बांधून पूर्वायुष्यात केलेली कर्म आठवीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. तोच गुरूंनी त्याला पाहिले व त्यांनी शिष्यांना सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्यांनी त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले. श्री गुरूंच्याकडे घेऊन आले. श्री गुरूंनी त्याची विचारपूस करून आत्महत्येचे पातक करण्यापासून त्याला परावृत्त केले व सांगितले, तुझ्या व्याधीवर माझ्याजवळ औषध आहे. तू जीव देऊन महापाप करू नकोस. मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो. तेवढ्यात सायंदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्रीगुरू सायंदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनारसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल. त्यामुळे त्याचे दुखणे समूळ नष्ट होईल. याला लवकर घरी घेऊन जा. तेव्हा गुरुवचनाचा स्वीकार करून त्यांच्या पाया पडून सायंदेव त्यांना म्हणाला, आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरूंनी त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. जाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. त्याने मनःपूर्वक भोजन पात्रे मांडली. अनेक प्रकारची पक्वाने, अनारसे, उडदाचे पदार्थ, अष्टविध पक्वाने साखरेसह वाढली. श्रीगुरू आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटशूळ असलेल्या ब्राह्मणाने मनापासून भोजन केले. श्रीगुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी गेली. ज्या ब्राह्मणाचे अन्नाशी शत्रुत्व होते तेच अन्न गुरुकृपेमुळे त्याला औषध ठरले व त्याचे दुखणे गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मांतरीचेही दोष जातात. तिथे शारीरिक व्याधी कुठून राहणार? श्री स्वामी समर्थ.